Hello guys, welcome to Shrisha Parab and family channel. तर अ, आम्ही banglorela पोचलो आहे आज आणि आम्ही निघालो आहे श्रीषाच्या डॅडीच्या मित्राकडे चाललो आहे. त्यांच्याकडे आज आमच्यासाठी पार्टी आहे मस्तपैकी. तर आम्ही चाललो आहे श्रीषाला घेऊन तिकडे. चला तर हे बघा आम्ही चाललो आहे. <laughs>
ಖುಷಿ. ಇಲ್ಲ ನೋಡಿ,
हां
कर ह्यांचा पण व्हिडिओ कर.
ವಾಕ್ ಹೋಗ್ತಾ ಇದೀಯಾ? ಏ ಏ ಏ ಊಟ ಮಾಡ್ದಾ? ಏನ್ ತಿಂದೆ? ಅವಳಿಗೆ ಸ್ಲಿಪ್ಪರ್ ಹಾಕಿದ್ರೆ ಓಡ್ಬಿಟ್ಟಿರೋಳು.
ओ हाँ, मुंबई गया था.
ಮುಂಬೈ
हाँ, मुंबई और विलेज.
Mumbai village Goa.
Village Goa
हम्म.
हाँ,
ಕಿತ್ನಾ ಚಲೆ ಗಯಾ?
बहुत दिन थे.
एक वीक, वन वीक.
हाँ
ಒನ್ ವೀಕ್. ಓ ಗೋವಾ, ಹಾ ಗೋವಾ ಚಲೆ ಗಯಾ ರೇ.
हाँ
हम्म, बहुत एंजॉय किया.
ಹಾ ಮಮ್ಮಿ ಮನೆ तुम मम्मी ಮನೆ
हाँ हाँ इनके
नहीं, मेरे मेरे मदर के पास और मेरा विलेज.
हम्म, मेरा मम्मी भी उधर ही, थोड़ा आगे, थोड़ा वहाँ से.
तुम ಮದರ್ ಅದರಿಂದ ಆಚೆ.
हाँ.
स्माइल.
ಚಿನ್ನಿ, ಓಯ್, ಅಣ್ಣನ ಜೊತೆ ಇದ್ಬಿಡು, ನಿಂಗೆ ಬೂವ ತಿನ್ಸ್ಕೊಂಡು ನಾನು ನೋಡ್ಕೊತೀನಿ ಆಯ್ತಾ? ಅವ್ರು ಹೋಗ್ಲಿ, ಚಲೆ ಚಲೆಗೆ ಗೋವಾಗೆ ಮಮ್ಮಿ ಪಪ್ಪ.
बघा आम्ही आता रोडवरती चालतोय आणि इथे कोणीच नाही आहे. इकडे banglorमध्ये ना असं कोण खाली फिरतच नाही. खूप थंडी आहे इकडे ना.
क्या बात कर रहे रे बाबा,
फ्रेंड्स हे बघा आम्ही चाललोय आणि इकडे अंधार आहे आमच्यावरती, पूर्ण अंधार पडलाय, इथे लाईटच नाही आहे. फ्रेंड्स हे बघा आम्ही चालतोय आणि इकडे खूप थंडी आहे. मुंबईपेक्षा पण जास्त थंडी आहे आणि गावच्यापेक्षा पण जास्त थंडी आहे इकडे, भरपूरच थंडी आहे.
क्या बात कर रहे रे बाबा.
हे बघा श्रीषा, श्रीषा तर टोपी घालूनच घेत नाही, कधीच घेत नाही, तिला हवाच आवडते इकडे आल्यावरती. ए बुबू, इकडे पण बुबू आहे बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते हाय, ते मागे लागतोय माझ्या, मारेन धरून आलास तर. मम्मी काय रे असं येतंय?
चल तो माझ्या पुढे चल.
तर बघा तो कुत्रा तरी पण माझ्याच मागे येतोय. त्याला काहीतरी वेगळं वाटतंय ना मी हे ब्लॉग करते तर तो खरोखर येतोय. जा ना, माझ्याच मागे येतोय बघा. तो बघा, येऊ नकोस, थांब तिथे.
अरे कहना क्या चाहते हो?
हम्म श्रीषा, श्रीषा
श्रीषा बोलवते त्याला, ये आओ आओ करते.
गाईज, हा बघा हा कुत्रा इथपर्यंत आमच्या मागे मागे आलाय. हे बघा आम्ही पोचलो इथे श्रीषाच्या काकाच्या घरी पोचलोय आणि चाललोय. इथे खाली तर लाईटच नाही लावलंय, अंधार करून ठेवलाय. श्रीषा बघते. आम्ही आलोय, पोचलोय श्रीषाच्या काकाच्या घरी. हे बघा, आणि तिकडे कटिंगचा आवाज येतोय, कटिंग चाललेली दिसते. अरे बघा मी आलो, श्रीषा पण आहे. हे बघा हे श्रीषाचे काका, श्रीषाच्या डॅडीचे मित्र, एकदम खास फ्रेंड. बघा जरा चेहरा दाखवा तुमचा.
Uh-oh.
हाय का? हे बघा कशी तयारी चालली आहे. आमच्यासाठी स्पेशल जेवण आहे आज, इकडे पार्टी आहे आमची पूर्ण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सेकंड फ्रेंड हे बघा, हाय करा. हा काय करते तू, का करते ते? हा? मस्ती चालली बघायची. हो फोडू नकोस, त्यांची काच फुटेल. चल, तीन मेंबर लागले जेवण बनवायला.
हाय हाय होय होय हाय हाय होय होय हाय हाय होय होय बदो बदी बदो बदी.
तर आज आपल्याकडे काय बनतंय स्पेशल आमच्यासाठी? काय आज?
Mushroom fry rice.
Mushroom fry rice आणि सूप बनणार आहे. अजून पण काय काय बनेल तर आम्ही दाखवू तुम्हाला पुढे. हे बघ मशरूम, हिची मस्ती बघा काय चालली ती.
तिकडे असते तालिका.
फुल मस्ती ना बाबू. इथे आल्यावरती आवडतं तुला? हा हम्म. हा कुठे आले तू? कुठ अरे काकाकडे आले? बाप रे, कुठल्या काकाकडे आले? सौरभ काकाकडे आले ना? कोणाकडे आले बाबू? कोणाकडे? हा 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 मित्रांनो, आता ही काय बोलली ते तुम्हाला समजलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला ही काय बोलले. हं?
<laughs> बॉल. हा, अरे वा, पडायला होणार तिथे, खाली नाही जायचं. हे बघा कुठे चालले, कुठे चालले. जेव जेवण रेडी झालंय आणि हिला जायचंय बाहेर. त्या हात चिमटेल ना. हे नाही रे बाबा, डायनिंग टेबल नाही आहे.
हा चिमटला का?
गाईस कसा बनलाय आमचा राईस, फ्राय राईस. आणि याच्यामध्ये आहे सूप. वाव, थंडीमध्ये मजा येणार खायला, प्यायला, सॉरी.
अरे कहना क्या चाहते हो?
यम यम. हिचं तर स्वेटर वरती राहतच नाही.
आला आला आला.
हे बघा इकडे काय चाललंय गाईस. ही ढोंगी पोर, हे बघा झोपायचं नाटक चालू आहे तिचं.
आला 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 आला. ही झोपायचं नाटक करते आणि फिरत बसते.
हा हा.
चालली.
तर गाईज चला आम्ही आता निघालोय घरी.
Bye
Bye bye, tata.
bye
Tata कर बाबू,
बाय. इकडे इकडे इकडे.
टाटा कर, टाटा कर ना, टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा.
ओ इकडे. बाय बाय.
हू काय हू. तर आम्ही निघालोय आता घरी जायला. आणि हा ब्लॉग इथे संपवतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि श्रीषाच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा खूप हवा सुटले, एकदम गार गार झालंय, थंड थंड.
आणि आता चालले कचरा टाकायला.
काय बोललात?
कचरा टाकायला.
तर आम्हाला हे सोडायला आलेत. आम्ही तिथेच राहतो, जवळच राहतो, पण खूप काळोख झालाय, रात्र झाली आणि कुत्रे मागे लागतात. <laughs> म्हणून आम्ही ते आमच्या मेन माणसाला घेऊन आलो सोबत.